Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आज आहे बघा मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, माझ्या बहिणींना, यूट्यूब फॅमिलीला. आता बघा माझं चाललंय सकाळी सकाळ स्वयंपाक. आज मी करणार आहे शेंगाच्या पोळ्या करते, म्हणजे तिळाच्या, तीळ आणि शेंगा मिक्स केलेल्या. तर इकडे झालेलं आहे कुकर, भाजी झालेली आहे. मी आता गाजराची कोशिंबीर करते आहे आणि पोळ्या करून माझं नैवेद्य पण झालेलं आहे देवाला, गजानन महाराजांना आणि देवाला नैवेद्य पण दाखवलेलं आहे. आणि आता मी करते ह्यांचा डबा भरते आणि पोळ्या सगळ्या करून घेणार आहे मी आता. शेंगाच्या पोळ्या, तिळगुळाच्या पोळ्या. आणि मोठीच्या मिस्टरांना जायचं असतं 9ला, म्हणून तिला डबा देऊन आलेला आहे. आणि आता मी छोटीसाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी पोळ्या करते, गोड गोड पोळ्या. आज खूप जणांकडे पुरणाच्या पण पोळ्या असतात, पण आमच्याकडे असतात तिळाच्या पोळ्या. चला तर मग मी करते आता तिळाच्या पोळ्या आणि मिस्टरांचा पहिला डबा भरणार आहे. आणि नाश्ता करायचा राहिलेला आहे. नाश्त्याला काय करायचा प्रश्न आहे, बघते आता ऐनवेळेस मला काय सुचेल ते मी करणार आहे. पाहूया, पहिला एक ना पोळी करून घेते आणि त्यांचा डबा भरते मिस्टरांचा. चला मग थोड्या वेळाने भेटू पुन्हा तुम्हाला. बघा या मी तिळाच्या पोळ्या केलेल्या आहेत, ह्यांना डब्यात दिलेले आहे. सासूबाईंचं ताट वाढलं आहे. म्हणजे पोळ्या बघा आता मी पोळ्या कसं ह्या झाकून नाही ठेवायच्या, झाकून ठेवले तर मऊ पडतात अगदी. हे पहा अशा पोळ्या केलेल्या आहेत तिळाच्या पोळ्या. ते आता मी मला वाटतं कागदामध्येच मला गुंडाळून द्यावं लागतील, तर ते छान कडक राहतात आणि कडकच पोळ्या छान राहतात, लागतात म्हणजे. चला या तुम्ही पण सगळेजण तिळाच्या पोळ्या खायला, शेंगाच्या पोळ्या. वर्षाचा हा पहिला सण आहे. तसं पाहिलं तर म्हणजे संक्रांतपासूनच सण चालू होतात, भोगी संक्रांतीपासून. म्हणून मग आज मी तिळगुळाच्या पोळ्या केल्यात, शेंगाच्या पोळ्या केल्यात आणि देवाला नैवेद्य पाहिजे मेन म्हणजे, म्हणून मी गोड केलेलं आहे. कारण का म्हणतात ना की म्हणजे आई वडील कोणी गेले तर वर्षभर सण करायचं नाही असं ते, पण देवासाठी काही ना नैवेद्य आपण करावा लागतो. वर्षाची सुरुवात कशी गोड व्हावी आणि देवाला आपल्या गजानन महाराज नैवेद्य मगाशीच मी दाखवले.
महाराजांना पण नैवेद्य पाहिजे पाहिजे आणि सासूबाईंना पण नको का? सासूबाईंना पण आपलं जरी काही दुःख असलं तरी मग घरच्यांना खायला पाहिजे ना, आणि नैवेद्य पाहिजे मेन म्हणजे. आणि छोटी येणार आहे डबा घेऊन जायला. आता ते सगळे डबे भरून ठेवलेत हे बघा. तर आता मी बाकीचं आवरलेलं किचन करता, भात टाकलेला आहे एकीकडे. आणि चला तर मग सगळं आता बाकीचं भांडे आवरून घेते, भांडे घासते, पसारा खूप पडलेला आहे. चला पुन्हा भेटते तुम्हाला आम्ही. हे बघा माझं सगळं हे भांडे आहे बघा, भांडे दिसतात का? इतके नंतर ना भांडे पडलेले होते, तर मी आता घासून घेतले सगळे भांडे घासून घेतले. आणि म्हटलं आता छोट्या मुलीची वाट बघते, ती येईल आणि तिच्या मिस्टरांचा पण डबा भरायचा आहे, डबा घेऊन येतो म्हटलेला आहे. तर सासूबाईंचं इकडं ताट. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, मी आता माझ्या लेकीकडनं आली घरी. आता वाजले 6 आणि इकडे टाकले बघा चहा. आता मिस्टर पण आलेले आहेत, आता दोघं जण अर्धा अर्धा कप चहा घेऊ. मी फ्रेश झालेली आहे, फक्त मला आता टिकली लावायची आहे, आवरायचं सगळं केस बीस, आणि बघू आता साडी नेसायची आहे. मुलगी आणि जावई विरांश येतो म्हणलेत तिळगुळ द्यायला. आता संध्याकाळचं निदान साडी तर नेसावी. हे बघा इकडे मी तयार झालेली आहे आता. हे अजून तसेच बसलेत बघा. आणि आता लाईट आली, लाईट गेलेली होती लाईट, आणि फुल अगदी व्होल्टेज फुल आलेलं आहे. आमच्या गजानन महाराजांच्या समोर छानपैकी उदबत्ती लावलेली आहे मस्त. आत्ताच ह्याने आणलेली आहे.
सब्सक्राइब करने को 68581755 पर मिस्ड कॉल दें।
सारखं लाईट लावून द्यावं, मला तर येतच नाही ते TV लावायला. बघा माझा आजचा लुक कसा वाटतो, कशी दिसते साडी ही कमेंट्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर आता आज संध्याकाळचा स्वयंपाक आहे, आता मी करणार नाही आहे, त्यात भागवणार आहे आज. आता मिस्टरांचा रील काढायचा मूड आहे, तर रील्स काढणार आहे आम्ही.
गाणे काय शोधून ठेवलेत का काय कोणास ठाऊक. चला आम्ही रील बनवूया, मग पुन्हा तुम्हाला भेटूया. इकडे आम्ही बघतोय मुलींची वाट, दोघी येणार आहेत. हे बघा ही कशी तयार झाली. आज काय ह्यांना सुट्टी नव्हती, आज दिवस असाच गेला. संक्रांत असून छोटीला सुट्टी नाही, ह्यांना सुट्टी नाही, दोन्ही जावयांना सुट्टी नाही. बघा आमचा विरांश धोती घातलाय, बघा कसं दिसतं. इकडे बघू, ए म्हणू ये, कसं दिसतं बघू. छान छान धोती घातलेलं आहे विरांश, सेल्फी स्टिक घेऊन बसलाय. हे बघा इकडे माझी लेक आली.
अगं मी बघतच नाही, मला काय माहिती रडतो काय.
हे बघा आत्ता माझी लेक जावा येऊन गेले, आता दुसरी येते, दुसरी लेक येईल आता.
मागच्या वर्षी चालतच गेल.
हो हो, पळत गेली ती, चालत नाही, पळत पळत.
आमच्या सासूने काही बडबडते. नणंद नाही आलेली माझी, म्हणे नंदेकडे मी चालत गेले होते मागच्या वेळेस. त्यांच्याशी काही बडबड करत बसतात. हे बघा आत्ता माझी छोटी मुलगी जावई येऊन गेले, तिळगुळ देऊन गेले, तिळगुळ घेऊन गेले, देऊन घेऊन. आणि आज अशा प्रकारे आजचा आमचा संक्रांतीचा सण छान गेला. तुमचा कसा गेला ते कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग बाय बाय, टेक केअर. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.